नमस्कार, अगदी हॉटेल स्टाईल आपण ही कांदा चिकन मसाला पाहणार आहोत. सर्वजण बोटे चाटून खातील आणि दोन चपात्या एक्स्ट्राच. त्याचप्रमाणे यामध्ये आपण खोबरे, तीळ, एक्स्ट्राचा मसाला कोणताही वापरणार नाही. चला तर सर्वप्रथम आपण इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये कोथिंबीर, लसूण, आले, हिरवी मिरची, लसूण थोडासा जास्त घालायचा, त्याचप्रमाणे खडा मसाला, त्यामध्ये तमालपत्री, दालचिनी, लवंग, मिरे, एक वेलची आणि एक चम्मच जिरा. आता आपण हे बारीक करून घेणार आहोत. इथे पाणी न घालता बारीक केलं तरी चालेल. अशा प्रकारे वाटण तयार करून घ्यायचं. आता आपण इथे अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. इथे तुम्ही मटणाचाही वापर करू शकता. आता यामध्ये स्वच्छ धुवून चिकन घ्यायचं आणि एक चम्मच हळद, चवीनुसार मीठ, धने पावडर, जिरे पावडर, चिकन मसाला, त्याचप्रमाणे लाल तिखट इथे मी दोन चम्मच वापरलेला आहे. लाल तिखट तुमच्या चवीनुसार तुम्ही वापरा. त्यानंतर आपण जे बनवलेला मसाला होता तो यामध्ये घालायचा. त्याचप्रमाणे एक चम्मच तूप घालायचं आणि हे सर्व मॅरिनेशन करून घ्यायचं. आता हे मॅरिनेशन करताना हातानेच मॅरिनेशन करा, जेणेकरून सर्व मसाला चिकनला लागेल. अशा प्रकारे हे मॅरिनेशन करून घ्यायचं. आता हे मॅरिनेशन केलेलं चिकन तुम्ही दहा पंधरा मिनटं बाहेर ठेवलं तरी चालेल, फ्रीजमध्ये ठेवलं तरी चालेल. अशा प्रकारे हे चिकन मॅरिनेशन करून घ्यायचं. आता आपण चिकन पंधरा मिनटं ठेवलेलं आहे फ्रीजमध्ये, तोपर्यंत इकडे मसाला बनवू. त्यासाठी तीन चम्मच तेल घेतलेलं आहे आणि थोडासा पुन्हा खडा मसाला घ्यायचा. त्याचप्रमाणे दोन लाल मिरची घेतलेली आहेत आणि बारीक चिरलेला कांदा, अगदी मी इथे दोन मोठ्या साईजचे कांदा बारीक कट करून घेतलेला आहे. आता हा कांदा मिक्स करून घ्यायचा. गॅसची फ्लेम जी आहे ती मीडियम ठेवायची, जेणेकरून कांदा लवकर भाजेल आपला. अशा प्रकारे मिक्स करून घेतल्यानंतर आपण यामध्ये अर्धा चम्मच मीठ घालणार आहोत, जेणेकरून लवकर कांदा आपला भाजेल त्यासाठी. आता आपण हे पुन्हा मिक्स करून हा कांदा पाच मिनिटं झाकून ठेवायचा. पाहू शकता पाच मिनिटानंतर पूर्ण हा लालसर आपला कांदा तयार झालेला आहे. अशा प्रकारे कांदा भाजून घ्यायचा. आता यामध्ये आपण घालणार आहोत जे चिकनला मॅरिनेशन केलं होतं ते घालायचं. आता आपण हे पुन्हा मिक्स करून घ्यायचं. आता मात्र गॅसची फ्लेम जी आहे ती थोडीशी नॉर्मल ठेवायची, कमी करायची आणि हे मिक्स करून घ्यायचं. इथे लगेच पाणी घालायचं नाही. आता आपण हे चिकन मिक्स करून झाकून ठेवायचं पाच मिनिटासाठी. आता झाकण काढून पुन्हा हे मिक्स करून घ्यायचं.
आता हे पुन्हा आपण पाच मिनटं झाकून ठेवायचं. लगेच पाणी घातलं ना की चिकनची चव आहे ती चेंज होते, थोडासा वास चिकनचा यायला चालू होतो. चिकनचा वास येऊ नये म्हणून आधी तेलामध्ये छान चिकन भाजून घ्यायचं. पाहू शकता चिकन आता छान भाजलेलं आहे. आता आपण यामध्ये पाणी घालताना गरम पाणी घालायचं, गार पाणी कधीही घालायचं नाही, गरम पाणी घालायचं. आणि जे पाणी घालणार आहोत ते एकदाच पाणी घालून हे चिकन झाकून ठेवायचं, जेणेकरून वाफेवरती हे चिकन छान शिजलं जाईल. गॅसची जी फ्लेम आहे ती मीडियम ठेवायची. जर तुम्ही फास्ट गॅस लावून ठेवला तर फक्त फास्ट पाणी आटेल, चिकन शिजणार नाही. त्यासाठी मीडियम गॅस ठेवायचा आणि चिकन शिजवून घ्यायचं. अशा प्रकारे चिकन जर शिजवलं ना तर चिकनमध्ये जो चिकनचा अर्क आहे तो पूर्ण ग्रेव्हीमध्ये उतरतो. अशा प्रकारे आपण हे चिकन शिजवून घ्यायचं. पाहू शकता जर तुम्हाला थोडीशी ग्रेव्ही पाहिजे असेल, थोडंसं पातळ पाहिजे असेल तर इथे थोडंसं पाणी तुम्ही एक्स्ट्रा ॲड करू शकता, गरम पाणी, आणि हे पुन्हा गरम करून घ्यायचं. त्यानंतर आपण एक चम्मच कस्तुरी मेथी घातलेली आहे आणि हिरवी कोथिंबीर घालून आता तुम्ही हे चिकन भाकरी किंवा चपातीबरोबर खाऊ शकता. अगदी कमाल लागते आणि तेलही छान आपलं चिकनला सुटलेलं आहे, पाहू शकता. आणि ही रेसिपी आवडली असेल किंवा अशाच नव रेसिपी तुम्हाला जर पाहायच्या असतील तर पल्लवीज मराठी रेसिपीला जरूर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला video पाहता येतील. बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही video पाहू शकता. त्याचप्रमाणे आपण इथे साहित्यही दिलेलं आहे. अशा प्रकारे आपण हे सर्व साहित्य घेतलेलं आहे. आणि प्लीज रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.